ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! भारतीय जनता पक्षाच्या
राहुल गांधीचं करायचं काय?
मुर्दाबाद!
देशाच्या उपराष्ट्रपती नक्कल करणार राहुल गांधीचा. देशाच्या उपराष्ट्रपती
स्वरूप म्हणजे देशभरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलनं केली जातात. याचं मुख्य कारण असं आहे की उपराष्ट्रपती जे संसदेचे सभापती आहेत, त्यांचा अतिशय अपमानास्पद वागणूक आणि त्यांची मिमिक्री करून त्यांची जी टिंगल उडवण्याचा प्रयत्न केला जातो आहे, हा उपराष्ट्रपतींचाच अपमान नाही, तर हा पूर्ण देशाचा अपमान आहे, हा संसदेचा अपमान आहे. आणि ही जी संसद आपली संविधानाने चालते, हा संविधानाचा अपमान आहे. तर निश्चितपणे ही जी संविधानिक पद आहेत याचा अपमान करणं म्हणजे संविधानाचा अपमान करणं आहे. तर आमची अशी मागणी आहे की राहुल गांधी असेल, हे तृणमूल काँग्रेसचे आमदार असतील, खासदार असतील, यांनी सगळ्यांनी जाहीर माफी मागावी, या देशाची माफी मागावी, उपराष्ट्रपतींची माफी मागावी, असं आमचं मुख्य मागणी आहे.
काँग्रेस किंवा इंडिया आघाडीचे विरोधक म्हणतात.
मिमिक्री केलं म्हणून 141 जणांना निलंबित केलेलं नाही आहे की मिमिक्री ही निलंबित केल्यानंतर जी करण्यात आली, ज्या पद्धतीने चेष्टा उडवली जाते, संविधानाची चेष्टा उडवली जाते, याबद्दल आमची मागणी आहे की या चेष्टा करणाऱ्या आणि जे संविधानाला मानत नाही अशांवर कारवाई व्हावी, अशी आमची मागणी आहे. आपली झालेली चूक लपवण्यासाठी अशा पद्धतीने काहीतरी बोललं जात आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी जी चूक केली त्याच्यासाठी त्यांना शासन व्हायला पाहिजे, त्यांनी त्याच्यासाठी माफी मागणं अपेक्षित आहे.
राज्यसभेमध्ये 5 वर्षे काम केलेलं आहे. राज्यसभेच्या आणि लोकसभेच्या ज्या नियमावलीच्या बाहेर जाऊन शिस्तभंग करून जे वर्तन केलेलं आहे, त्या वर्तनाच्या विरोधामध्ये सचिवालयाची असलेल्या नियमाच्या आधारे या सभागृहामध्ये गोंधळ करणाऱ्या खासदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. लोकशाहीच्या मंदिरामध्ये लोकांचे प्रश्न मांडणं आणि लोककल्याणकारी बिलाला सहकार्य करणं, गरज पडेल तेव्हा त्यामध्ये दुरुस्ती सुचवणं हे पार्लमेंटमध्ये कर्तव्य म्हणून काम करायचं असतं. ते त्यांनी कर्तव्य बजावलं नाही म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. देशाचं उपराष्ट्रपतीपद हे संविधानिक 2 नंबरचं पद आहे. 1 नंबरचं राष्ट्रपतीचं पद आहे, 2 नंबरचं उपराष्ट्रपतीचं पद आहे आणि 3 नंबर पंतप्रधान पदाचं पद आहे. त्यामुळे या संविधानिक पदावर कर्तव्य बजावत असताना त्यांची टिंगलटवाळी करणं तसं पाहिलं गेलं तर हा देशाचा अवमान आहे आणि देशाच्या संविधानिक पदाचा अवमान केल्यामुळे मिमिक्री करणाऱ्या खासदारांवर आणि त्यांना साथ देणाऱ्या राहुल गांधींवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे आणि त्या सर्वांनी देशाची माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.